Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. गंगाधाम रोड ते खडी मशीन मार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना घडली आहे. स्वामी विवेकानंद गार्डन जवळ एका दुचाकी स्वाराचा अपघात होऊन तो गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आहे. या परिसरात मागील काही दिवसांपासून अपघातांची मालिका सुरूच असून यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. काही दिवसांपूर्वी याच दुभाजकाला एक स्विफ्ट कार धडकली होती, त्यामध्ये एक महिला जखमी झाली होती. गंगाधाम ते खडी मशीन मार्ग हा एक प्रमुख मार्ग असून या ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. या मार्गालगत शाळा, रहिवासी वसाहती मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे या भागातील वाहतूक अधिक काळजीपूर्वक नियोजित करण्याची गरज वारंवार अधोरेखित होत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या मार्गावर अपघात टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करण्यात याव्यात. रस्त्याचे योग्य नियोजन, स्पीड ब्रेकर, सिग्नल यंत्रणा आणि दुभाजकांचे सुधारणा कामे लवकरात लवकर करण्यात यावी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.